हसू यायलंय.
हे बघा, रोडला असे वडापाव खाऊन दिवस काढायला लागला. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, सकाळी चहा पिलेला आहे फक्त. आता वडापाव खाऊ घातलं पोरांना, म्हणलं थोडं थोडं काहीतरी खावा तुम्ही, आणि ते काय ऐकायला तयार नाही. त्यांच्याबरोबर मी पण खायला लागले. तर खरंच तर भांडणं झाले. ते बघा, गळ्यात काही दिसतंय का तुम्हाला? बघा माझ्या गळ्यात डोरले बिरले काही नाही. हे बघा, या आता रोडवरचा वडापाव खायला तुम्ही पण माझ्यासोबत. किती दिवस असे दिवस काढायचे काय माहिती नाही आता. तर असे दिवस आलेत बघा आता माझ्यावर. पोरांना लई भूक लागली, पोरांना म्हणलं खावा, मी पण खायला लागले, खाते आता मी पण. पण म्हणलं पहिले एकदा व्हिडिओ काढावा आणि सांगावा. हे बघा कसं रोडवर वडापाव खाऊन दिवस काढायची पाळी आली बघा माझ्या. जनगोत असून नसल्यासारखं. काय करायचं जनगोताचं? नवरा साथ सोडलाय तर काय करायचं? जनगोतांचा संबंधच काय आपल्याला आता.
नाही का पाणी आणलंय?
तर या रोडवर वडापाव खायला लागले. हे बघा,
पाणी आणलंय बाळा.
पोरगी बसली तिथं खुर्चीवर बसून खायला लागली, मी खायला लागले असं वडापाव. लई भूक लागली आता काय करायचं.